नमस्कार, मी विशाल परदेशी, महाराष्ट्र विशेषमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, शासनाने आपल्याकरता घेतलेले निर्णय, लोकउपयोगी उपक्रम याबद्दलच्या वेगवेगळ्या घडामोडी आज आपण यामध्ये जाणून घेणार आहोत. चला सुरुवात करूया. आता बातमी सोलापूरमधनं. नव्याने सुरू करण्यात आलेल्या सोलापूर मुंबई विमानसेवेमुळे सोलापूर परिसरातील औद्योगिक विकासाला गती मिळेल, पर्यटन क्षेत्राला चालना मिळून रोजगाराच्या नव्या संधी निर्माण होतील असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला. सोलापूर मुंबई विमानसेवेच्या शुभारंभ प्रसंगी ते बोलत होते. विमानसेवेचं महत्त्व लक्षात घेऊन राज्य सरकारने सोलापूरसाठी केंद्र सरकारच्या आर सी एस योजनेअंतर्गत आर सी एसच्या माध्यमातून गॅप फंडिंग म्हणून अठरा कोटींची रक्कम देण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर ही विमानसेवा सुरू झाली आहे.
ही मुंबई सोलापूर विमानसेवा म्हणजे सोलापूरला आता आम्ही जगाशी जोडतो आहोत. या ठिकाणी पंढरपूर असेल, विठ्ठलाचं दर्शन घेणारे, आई तुळजाभवानीचं दर्शन घेणारे, सिद्धरामेश्वरांचं दर्शन घेणारे, असे सगळे जे भाविक आहेत त्यांच्याकरता ही एक मोठी सेवा आता या ठिकाणी उपलब्ध होणार आहे.
आता बघूयात मंडणगड इथे उद्घाटन झालेल्या दिवाणी आणि फौजदारी न्यायालयाच्या नूतन इमारतीच्या माध्यमातून समाजाच्या शेवटच्या नागरिकाला कमीत कमी वेळेत कमीत कमी खर्चात न्याय मिळेल या दृष्टीने आपण सर्वजण प्रयत्नशील राहाल, जेणेकरून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं सामाजिक आणि आर्थिक समानतेचं स्वप्न पूर्ण होईल अशी अपेक्षा सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांनी व्यक्त केलं आहे. मंडणगड इथल्या दिवाणी आणि फौजदारी न्यायालयाच्या नूतन इमारतीचं उद्घाटन सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या हस्ते पार पडलं. याप्रसंगी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती चंद्रशेखर, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत, उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती मकरंद कर्णिक, पालक न्यायाधीश न्यायमूर्ती माधव जामदार उपस्थित होते. आता बघूयात माता रमाबाई आंबेडकर नगर आणि कामराज नगर झोपडपट्टी पुनर्वसन योजनेच्या पहिल्या टप्प्यातील चार हजार तीनशे पंचेचाळीस घरांसाठीचा भूमिपूजन सोहळा पार पडला. या योजनेचं भूमिपूजन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झालं आणि यावेळी उपमुख्यमंत्री आणि प्राधिकरणाचे अध्यक्ष एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार उपस्थित होते. रमाबाई नगर आणि कामराज नगरच्या रहिवाशांनी एक स्वप्न पाहिलं होतं आणि ते स्वप्न आज प्रत्यक्षात साकार होणार आहे. इथल्या रहिवाशांना आम्ही दोन वर्षांचं भाडं देऊ केलेलं आहे, परंतु तिसऱ्या वर्षांचं भाडं देण्याची वेळच येणार नाही, इतक्या गतीने आम्ही या प्रकल्पाचं काम पूर्ण करणार आहोत अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी दिली.
एम एम आर डी आणि एस आर एनं संयुक्त भागीदारीच्या तत्वावर राबवण्यात आलेल्या या योजनेमुळं माझ्या झोपडपट्टीतील रहिवाशांचं जीवनमान उंचावेल, संपूर्ण परिसराचा विकास साधला जाईल. शाश्वत विकासाच्या तत्वावर आधारलेली ही योजना भविष्यातील झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्पाचं एक आदर्श नमुना ठरेल. या योजनेच्या अंमलबजावणीमुळं सर्व मुंबईकरांचे घराचे आणि झोपडपट्टी मुक्त महाराष्ट्र करण्याचं धोरण हे महाराष्ट्र शासनाच्या उद्दिष्टास गती प्राप्त होणार आहे.
आता बातमी बघूयात. नागपुरात सर्व सोयी सुविधांयुक्त जागतिक दर्जाचं कन्व्हेन्शन सेंटर उभारण्यात येणार आणि याबाबत स्पेन इथल्या फिरा बार्सिलोना इंटरनॅशनल कंपनी समवेत वर्षा निवासस्थानी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत सामंजस्य करार करण्यात आला. नागपूरला उभारण्यात येणारं कन्व्हेन्शन सेंटरसाठी निवडण्यात येणारी जागा सर्व परिवहन सेवांनी उत्तमरित्या जोडलेली असावी अशी सूचना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. पुढली बातमी अशी की ठाण्यातील डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृहात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते म्हाडा कोकण मंडळाची दोन हजार पंचवीस या वर्षाची सोडत पार पडली. यावेळी पाच हजार तीनशे चोपन्न सदनिका आणि सत्याहत्तर भूखंड विक्रीसाठी संगणकीय सोडत काढण्यात आली. यावेळी पुढील पाच वर्षात पन्नास लाख कोटी रुपयांची गुंतवणूक होण्याची अपेक्षा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केली. तसंच ज्यांना घराची लॉटरी लागली आहे त्यांची दिवाळी नवीन घरात होईल, गोड होईल आणि ज्यांना लॉटरी नाही लागली त्यांनीही निराश होऊ नये असंही त्यांनी यावेळी सांगितलं. यावेळी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, खासदार नरेश म्हस्के, आमदार निरंजन डावखरे, कोकण मंडळाचे मुख्य अधिकारी तसंच म्हाडाचे अधिकारीही उपस्थित होते.
सरकारी प्राधिकरणं जी आहेत, म्हणजे सिडको सारखी, एम I D C सारखी, M M R D A सारखी, याच्यावर लोकांचा विश्वास असतो. पुढच्या पाच वर्षामध्ये आमची म्हणजे खाजगी इन्व्हेस्टमेंट येईल, त्याचबरोबर या प्राधिकरणाच्या माध्यमातून इन्व्हेस्टमेंट येईल आणि पाच वर्षात पन्नास लाख कोटी याच्यामध्ये गुंतवणूक होईल आणि जवळपास तीस ते पस्तीस लाख घरं या ठिकाणी उभी राहतील, अशा प्रकारचं सरकारचं धोरण आहे.
आज महाराष्ट्र विशेषमध्ये इतकंच. पहा फक्त न्यूज एटीन लोकमत.